रमेश सुमनशी बोलत असताना म्हणतो की, सुमन, मी विचार करत होतो की आपल्या मुलाचा पाचवा वाढदिवस येतोय आणि आपण तो इतक्या थाटामाटात साजरा करणार आहोत. मी माझ्या आईला फोन करणार आहे, ती तिच्या नातवाच्या वाढदिवसाला येईल, पण आई गावात एकटीच राहते. तिचं मन लागत नाही. तिला नेहमी नातवाशी बोलायला आवडतं, पण आपण तिला जास्त वेळ फोनवर ठेवत नाही. आता जेव्हा आपण मुलाचा वाढदिवस साजरा करणार आहोत, तिला बोलावणं गरजेचं आहे. हे ऐकून सुमनच्या चेहऱ्यावर नाराजी आली. सुमन म्हणते की, आईला गावातून बोलवायचं कशाला? तिला फोनवरूनच वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ द्या ना. रमेश थोडा रागावला, सुमन, तू काय बोलत आहेस? मी सर्वांना पार्टीला बोलावणार आहे आणि माझ्या आईला नाही बोलवणार. असं कसं होईल? रमेशने आईला म्हणजेच अंजलीताई यांना फोन लावला. अंजलीताई आनंदाने म्हणाल्या, रमेश, खूप दिवसांनी तुझा फोन आला. कसा आहेस? मी तुझ्या फोनची वाट पाहत होते. मी तुला काही वेळा फोन केला होता, पण सुमन म्हणाली की तू कामात व्यस्त आहेस. रमेश, आई, मला तुझ्या कॉलबद्दल माहीत नव्हतं, सुमनने सांगितलं नाही. दोन दिवसांनी तुझ्या नातवाचा वाढदिवस आहे, तू शहरात ये ना, आम्ही मोठ्या थाटात साजरा करणार आहोत. अंजलीताई म्हणाल्या, बेटा, गावात साजरा करायला मजा आहे, पण जर तू शहरात साजरा करत असशील तर मी येईन. तिवारींच्या घरासारखा वाढदिवस मला सुद्धा पाहायला आवडेल. हे ऐकून सुमन रागावली, गावात काय असतं? चार बायका बोलावून ढोलकी वाजवणार, शहरात साजरे करायचे असतात असे वाढदिवस. रमेशने तिला थांबवत सांगितले, सुमन, माझी आई माझ्यासोबत बोलते आहे, मध्ये व्यत्यय आणू नकोस. मी तिला बोलवणार आहे. पुढच्या वेळी गावात साजरा करू. दुसऱ्या दिवशी रमेश आईला घ्यायला गेला. अंजलीताई खूप उत्साहात होत्या. त्यांनी आपल्या नातवासाठी बेसनाचे लाडू तयार केले होते, कारण सोनूला ते खूप आवडत होते. रमेश तिला शहरात घेऊन आला. शहरात आल्यावर सुमनने तिला औपचारिकतेने नमस्कार केला, परंतु तिच्या वागण्यात थोडी नाराजी होती. अंजलीताई सोनूला भेटायला उत्सुक होत्या. त्यांनी त्याला बेसनाचे लाडू दिले, पण सुमनने लगेचच लाडू बाजूला ठेवले. आई, इतके गोड खायला देऊ नका, त्याचं पोट बिघडेल. रमेशने हळूच सांगितले, सुमन, आईच्या हातचे लाडू आहेत.
त्याने काय त्रास होणार आहे? त्यानंतर रात्री जेवणाबाबत वाद झाला. सुमनने जेवण बनवलेलं नव्हतं. अंजलीताईने वाद टाळण्यासाठी जेवणाला नकार दिला. दुसऱ्या दिवशी सुमन शॉपिंगसाठी जाण्याचा आग्रह धरू लागली. रमेश तिला समजावत म्हणाला, वाढदिवसासाठी तयारी करायला हवी आहे आणि आपण एकत्रच शॉपिंग करूया. हळूहळू या सगळ्या छोट्या गोष्टींमुळे सुमन आणि अंजलिताई यांच्यातील तणाव वाढू लागला, परंतु रमेशने त्याचा संतुलन राखण्याचा प्रयत्न केला. रमेशने सुमनला समजावत तिचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. त्याने तिला वाढदिवसाच्या तयारीत मनापासून सहभागी होण्याचं सांगितलं. सुमननेही विचार केला की शेवटी हा सोनूचा विशेष दिवस आहे आणि तो आनंदाने पार पडायला हवा. तिने आपला राग बाजूला ठेवला आणि रमेशच्या आईबद्दल आपल्या भावना थोड्या निवळवल्या. वाढदिवसाच्या दिवशी सुमनने सुंदर पार्टीचं आयोजन केलं. सर्व नातेवाईक, मित्र आणि कुटुंबाचे सदस्य पार्टीला आले होते. सोनू खूप आनंदात होता आणि त्याला आपल्या आजीने बनवलेल्या बेसन लाडवांची आठवण झाली. पार्टीच्या गडबडीत त्याने जोरात ओरडून विचारलं, आजी, लाडू कुठे आहेत? अंजलीताईंनी लाडवांचा डबा काढून सोनूला प्रेमाने दिले. त्या क्षणी सुमन हळूच हसली आणि म्हणाली, आई, आज सोनूला खाऊ द्या, त्याचा विशेष दिवस आहे. हे ऐकून अंजलीताईंना खूप आनंद झाला. त्या सोनूला लाडवांनी भरवत होत्या, तर सुमन त्यांच्याकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. रमेशनेही आपल्या पत्नीचं हे बदललेलं वर्तन पाहून मनातून सुखावला. त्याने सुमनला जवळ घेतलं आणि कुजबुजला, तू खूप छान केलंस आज. सुमनने त्याच्या डोळ्यांमध्ये पाहिलं आणि हळुवारपणे हसली. तिने जाणलं की कुटुंबाचं एकत्र येणं आणि एकमेकांना समजून घेणं हेच खरं सुख आहे. त्या रात्री सर्वांनी एकत्र बसून गप्पा मारल्या. सुमनने अंजलीताईंना त्यांच्या आवडत्या गोष्टींबद्दल विचारलं आणि दोघींमध्ये पहिल्यांदाच सुसंवाद झाला. काही तासांमध्येच त्यांच्या नात्यातला ताण नाहीसा झाला. शेवटी सोनूचा वाढदिवस फक्त त्याच्या आनंदाचा नव्हता, तर कुटुंबातलं एकत्रितपण आणि प्रेम साजरं झालं. सुमन आणि अंजलीताई यांच्यातील नातं हळूहळू घट्ट होऊ लागलं आणि त्या दिवसापासून त्यांच्या घरात फक्त प्रेम आणि आदर याचं नातं जपलं गेलं. या कथेतून आपण शिकतो की कुटुंबातील नातेसंबंध जपण्यासाठी प्रेम, समजूतदारपणा आणि एकमेकांप्रती आदर असणे खूप महत्त्वाचे आहे.
तात्पुरता राग, मतभेद यामुळे नात्यात ताण येऊ शकतो, पण संवाद, समजून घेण्याची भावना आणि एकत्र येण्याची तयारी असेल तर कोणताही तणाव सोडवता येतो. कुटुंबातला एकत्रितपणा आणि प्रेम हेच घराचं खरं सुख आहे.